Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
रमजानच्या पवित्र महिन्यात देवाच्या प्रसन्नतेसाठी महिनाभर उपवास करून दिवसातून 5 वेळा पवित्र ग्रंथ कुराणचं पठण करून गुरुवार 11 एप्रिल रोजी देशभरातील मुस्लिम समाजातील लोकांनी ईद उल फित्र साजरी केली आहे. आनंदी आणि उत्साहाच्या वातावरणात सामूहिकरित्या ईदोत्सव साजरा करण्यात आला. या दरम्यान अल्लाहकडे संपूर्ण जगात सुख, शांती आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली. रमजानचा पवित्र महिना सुरू होताच मुस्लिम बांधवांनी रस्त्यावर तसेच मशिदींवर रोषणाई करून रमजानचं स्वागत केलंय. रमजानच्या पवित्र महिन्यात मुस्लिम बांधवांनी अल्लाहची भरपूर उपासना केली. कडक उन्हात उपवास करून नमाज अदा केला. तसेच समाजातील गरीब गरजू लोकांना विविध प्रकारे मदत केली. पवित्र कुराणानुसार ईद हा अल्लाहकडून बक्षिसाचा दिवस मानला जातो. गुरुवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास शहरातील मुख्य जामा मशिदीतून ईदच्या विशेष नमाजासाठी मिरवणूक निघाली. शहरातील जनता चौक, जयस्तंभ चौक मार्गे मिरवणुकीची सांगता येथील ईदगाह येथे झाली. जुनागाव येथील हाफिज रहमत साहेब यांनी मुख्य विशेष नमाज अदा केली. यावेळी हजारो मुस्लिम बांधवांची गर्दी जमली होती. ईद उल फित्रनिमित्त विशेष नमाज अदा करण्यासाठी शहराच्या कानाकोपऱ्यातून हजारो मुस्लिम बांधव जमले होते. ईदच्या नमाजानंतर शहर पोलीस प्रशासनाने विविध राजकीय पक्षांनी मुस्लिम बांधवांना गुलाबपुष्प देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार संजय गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, SHO Narendra Thackeray यांच्यासह प्रदेश काँग्रेस सरचिटणीस ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके, वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, डॉक्टर शोन चिंचोले, ॲडव्होकेट शर्वरीताई तुपकर, ॲडव्होकेट राज शेख, अस्लम शाह, सोफिया नेटे, प्रदेश काँग्रेस अल्पसंख्याक विभाग उपाध्यक्ष मोईन काझी, डुकरे पाटील, युवराज शिंदे, VK बोरे, दळवी, आमदार धीरज लिंगाडे, दत्ता कॉकस, राष्ट्रवादी काँग्रेसचे DS Lahane आदी उपस्थित होते. City news Buldhana.